समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
पनवेल शहरातील उद्योजक तथा शिवसेना उपमहानगर संघटक शिवाजी दांगट यांचा वाढदिवस जनधर्म आदरणीय येथे छोटेखानी पार पडला. त्यावेळी आधारगृहातील निवासींसोबत भोजन करून आश्रमातील निवासींना फळवाटप केले. या कार्यक्रमाला संतोष जाधव, अध्यक्ष, सकल मराठा समाज, खांदा कॉलनी, प्रथमेश पुंडे, दत्ताभाऊ पोखरकर, अक्षय शेठ नरवडे, संदीप भाऊ शेळके, शरदभाऊ आतकरी, राजू शेठ किठे, अमोलभाऊ घायाळ, प्रवीण मोरे, सुनील औटी साहेब, राजूभाऊ ढेरे, विनायक चव्हाण साहेब हे सर्वजण उपस्थित होते.
तपोवनातून तुझ्या उजळती संतजनांची वाणी, तपोवनातून तुझ्या उजळती संतजनांची वाणी. आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्मल्या शिवाजी शेठ दांगटांसारख्या नररत्नांच्या खाणी, राजूभाऊंसारख्या नररत्नांच्या खाणी. खऱ्या अर्थाने आम्हाला अभिमान वाटतो की ज्या व्यक्तीची समाजाशी नाळ जोडलेली आहे अशा व्यक्तीचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्यापासून आम्ही नेहमी प्रेरित होतो. त्यांच्या कार्यातून, त्यांच्या शिवकार्यातून, त्यांच्या समाजहिताच्या उपक्रमांमधून आम्ही नेहमी प्रेरणा घेतो आणि आम्हीही समाजकार्य करतो. आज त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त इकडे तिकडे पैसा खर्च न करता त्यांनी आज समाजाला एक बोध देण्याचं काम केलं आहे, समाजाला एक आदर्श देण्याचं काम केलं आहे. आज ते सनीप कोलते साहेब यांच्या वृद्धाश्रमामध्ये येऊन त्यांनी त्यांचा अमूल्य वेळ जो परिवारासंगती द्यायचा होता, परंतु अनाथांना त्यांनी परिवार समजलं आणि ह्या वृद्धाश्रमामध्ये येऊन त्यांनी वृद्धांची सेवा केली. खरंच मनापासून त्यांचा अभिमान वाटतो आणि हा अभिमान आम्ही येणाऱ्या नवीन पिढीलाही पोचू ही त्यांना वाढदिवसानिमित्त ग्वाही देतो. त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि जमलेल्या तमाम माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने सन्माननीय संतोषजी जाधव असतील, सन्माननीय दत्ताभाऊ पोखरकर असतील, अमोल शेठ घायाळ असतील आणि सर्व मित्रपरिवार त्यांच्या वतीने पुन्हा एकदा दांगट साहेबांना आणि राजूभाऊंना मी वाढदिवसानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.